नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चणा डाळ घालून बनवलेली कांद्याची पात. तर मी पहिली एका वाटीमध्ये चण्याची डाळ भिजत घातलेली आहे आणि आता ही फ्रेश कांद्याची पात तीही चिरून घेतली आहे. आता गॅसवरती कढई गरम ठेवून त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि ते गरम करायचे आहे आणि ते यामध्ये आपण घालणार आहोत. छान पहिली आपण याच्यावरती हिरवी मिरची आणि लसणाची मी जाडसर वाटण तयार केलेलं आहे. पहिली आपण याच्यावर छान जिरीची फोडणी तयार करून घेऊया. आता मी जिरं घातलं आणि त्यावरती हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घातलेलं आहे. छान अशी तिखट मस्त झणझणीत पात होते आणि टेस्टी लागते. फार मसाले काहीच वापरले नाही, फक्त लसूण, हिरवी मिरची आणि जिरं घातलेलं आहे यामध्ये. ते छान परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि यावर आपण कांद्याची पात चिरून धुवून निथळून घेतलेली आहे व्यवस्थित. आता ती आपण छान पहा, मिरची आपली मस्त लालसर झालेली आहे. आता यावरून आपण कांद्याची पात टाकणार आहोत. तर मी आता ती घालून घेत आहे. आता पात छान निथळून झाली आणि ती मी आता यावरती कढईमध्ये घालून घेतली. आता आपण छान ही मिक्स करून घेऊया आणि चवीपुरते एक चमचा मीठही मी यामध्ये घातलं आहे. आता हे हलवल्यानंतर याला आपोआप या पाथीचं पाणी सुटतं. त्याच पा कांद्याच्या पाथीच्या पाण्यावरच आपल्याला चणा डाळही शिजून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा एक प्रॉपर जो स्मेल असतो पाथीचा तो त्या आपल्या का डाळीला पण लागतो आणि छान अशी ही खूप टेस्टी आपली पात बनते. पाहू शकता तुम्ही किती पाणी सुटलं आहे. आपण बिलकुल याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. हे शिजल्यानंतर असं पाथीला पाणी सुटतं. तर मग मध्ये मी असा थोडासा भाग तयार करून त्याच्यामध्ये ही डाळ मध मध्यभागी घालायची, म्हणजे ती आपली व्यवस्थित शिजून निघणार आहे. डाळ आधी पंधरा ते वीस मिनटं भिजत घाला. आता छान आपली डाळ भिजलेली आहे आणि यावर मी मध्ये घालून त्याच्यावरती साईडनी असं कांद्याची पात लावून झाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपली डाळ लवकर आणि त्या छान त्याची वाफही सगळ्या याची पाथीची डाळीला लागणार आहे. ती डाळही अतिशय टेस्टी लागते यामध्ये आणि पातही फार टेस्टी होते. आता बघा तुम्ही किती पाणी सुटलेलं आहे आणि पाथीचा कलरही किती छान असा हिरवागार झालेला आहे. एकदम फ्रेश पात आहे. मी एकीकडं मस्त बाजरीची भाकरी आणि दुसरीकडं कांद्याची पात अगदी झटपट दहा मिनिटात तयार होणारं हे जेवण आहे आणि खूप टेस्टी लागतं.
आता थंडीच्या दिवसामध्ये अशी बाजरीची भाकरी आणि अशा हिरव्यागार भाज्या खायची मज्जाच खूप न्यारी आहे. आता छान पहा आपली पात ही तयार झालेली आहे. मस्त गावची शेतातली पात आहे. गावच्या भाज्या म्हटलं की खूपच अप्रतिम लागतात. कोणाचं गावी जाणं झालं की ह्या भाज्या आम्हाला अशा गावावरून येत असतात आणि खूप टेस्टीही बनतात. पाहू शकता तुम्ही किती सुरेख रंग आलेला आहे आणि भाकरही मी अशी कडक छान भाजून घेतलेली आहे. डाळही छान शिजून झाली. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशी आपली ही कांद्याची हरभरा डाळीची पात रेडी झालेली आहे. धन्यवाद.